बऱ्याचदा आपण पुऱ्या करतोयस ना तर रवाच टाकतो, तर रवा कधीच नाही वापरायचा, पण ही एक चमचा टाकायचं. आता मी पुढे सांगते काय टाकायचं ते. मस्त पुऱ्या खमंग आणि तेलकट होत नाहीत आणि टम्म फुगतात. या पद्धतीनं पुऱ्या करा, एकदम फटाफट बनवून तयार होतात, कमी वेळेत जास्त पुऱ्या बनवून तयार होतात. तर इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता हे गव्हाचं पीठ चांगलं व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही क्वालिटीचं गव्हाचं पीठ घेऊ शकता. आता इथे एक चमचा मी बेसन घेतलं आहे. बेसनच टाकायचं आहे. बेसनाने खूप छान खमंग पुरी होते आणि खूप छान कलर पण येतो आणि पुऱ्या खूप छान फुगतात. तर बऱ्याचदा बायका रवा टाकतात, मी इथं रवा वापरत नाही आहे. आता थोडंसं मीठ टाकलं आहे, सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सगळं छान मिक्स करून घेतलं आहे. आता साधं नॉर्मल पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. मी पीठ मळून घेतलं आहे, बघू शकता. आता हे 5 मिनटासाठी आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे झाकून आणि नंतर पुऱ्या करायला घ्यायच्या आहेत. 5 मिनटं झाल्यावर पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे या पद्धतीनं. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट पीठ मळलेलं नाही आहे, या पद्धतीनं मळलं आहे, बघू शकता. आता छोटासा उंडा घ्यायचा, त्याला छान गोलाकार द्यायचा आणि दोन्ही साईडनी थोडंसं पीठ लावायचं. तुम्हाला जर तेल लावायचं असलं तुम्ही तेलसुद्धा लावू शकता. आता छान आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळ किंवा जास्त जाड पण नका लाटू. आता हे एक कटर घ्यायचं आहे, ते छान आपल्याला चपातीचे 4 भाग करायचे आहेत. तुम्ही चाकूनेसुद्धा करू शकता. एकदम सोपी पद्धत आहे. या पद्धतीने करसाल ना तर खरंच खूप कमी वेळेमध्ये खूप जास्त पुऱ्या होतात आणि आता चवीला तर सेमच लागणार आहेत, गोल पुरी खाल्ली काय त्रिकोणी पुरी खाल्ली काय, पण हे ना पद्धत खूप सोपी आहे आणि खूप कमी वेळेत बनवून तयार होतात. आता सगळ्या मी पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. तेल गरम करायला ठेवलं आहे, नॉर्मली गरम केलं आहे तेल, जास्त कडक किंवा जास्त थंड नाही आहे, थोडंसं गरम केलं. आता एक एक चपाती आपल्याला पुरी टाकायची आहे आणि दोन्ही साईडनी छान तळून घ्यायची आहे. ह्या किती टम्म पुऱ्या फुगलेल्या आहेत बघू शकता. या पद्धतीने करा, मस्त लागतात, चवीला पण खूप मस्त लागतात. आणि एक चमचा बेसन टाकायला विसरू नका. 1 कप पिठासाठी 1 चमचा बेसन टाकायचं आणि थोडंसं मीठ टाकून पीठ छान मळून घ्यायचं आहे. आता पुऱ्या छान दोन्ही साईडनी आपल्याला खरपूस कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर आपल्या पुऱ्या तयार आहेत. आता ह्या पुऱ्या छान जाळीवर आपण काढून घेऊया. जाळी नसेल तर तुम्ही चाळणी असते ना आपली पुरण चाळायची, त्या चाळणीवर सुद्धा तुम्ही हे पुऱ्या काढून घेऊ शकता. म्हणजे पुऱ्या कधी कधी ना चपट्या होतात, एकावर एक पुरी टाकायची नाही आहे. पुऱ्यांना गरम गरम असताच लगेच झाकून ठेवायचे नाही, छान त्याला थंड होऊन द्यायचं आणि मग झाकून ठेवायचं, म्हणजे खूप वेळ पुऱ्या छान फुगलेल्या राहतात. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा.